हॅलो एव्हरीवन, मी Arya Shetye आणि मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी ह्यो यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलो नाही, नाटकवाल्याची लेक, त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी ना एक म्हणजे वेगवेगळे वेगवेगळे कंटेंट्स मी घेऊन येणारच आहे, पण त्याच्याबरोबर स्टोरी टेलिंग व्हिडिओ हो तर स्टोरी टेलिंग व्हिडिओ आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ना माझ्या आयुष्यात काहीतरी चांगला होता किंवा काहीतरी कांड होता, त्यावेळेस मी तुमच्यासमोर असं येत आहे, त्याची सवय करून घ्या. पण आत्ता ना म्हणजे ह्याच्या आजपर्यंत मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकला आहे स्टोरी टेलिंग, तर तो चांगल्या गोष्टीसाठी टाकला, you know that. But ह्या वेळेला माझ्यासोबत एक खूप वाईट गोष्ट झाली आणि त्या गोष्टीतनं मी खूप वेळ बाहेर पडू शकत नव्हते आणि म्हणजे माझ्या डोक्यात एकसारखा तास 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 चालू होता आणि त्याच्यामुळे ना मी माझं असं झालेलं की लाईक मी काय करू, मी बोलू की नको या विषयावरती वगैरे वगैरे, सगळा विषय माझ्या डोक्यात चालू होते. बट समहाऊ आत्ता मला वाटतं की मी बोलला पाहिजे, कारण जर मीच नाही बोलले तर म्हणजे बाकी मुली शांत राहतात इथपर्यंत ठीक आहे, पण Arya Shetye नाही बोलली तर उपयोग काय, बरोबर की नाही. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टीबद्दल तुम्हाला सांगणार आहे की विषय असं झालो की काही दिवसांपूर्वी माझा एक नाटक होता, जा होता राजापुरात आणि रायपाटणला होता आता आणि दत्त जयंतीच्या दिवशी होता, तर दुसऱ्या दिवशी होता सॉरी. तर त्या नाटकात मी त्या म्हणजे तिकडे माझा दुसरा वर्ष या नाटकाचा, तर मी सॉरी तिसरा तिसरा वर्ष, तर तीन वर्ष मी तिकडे नाटक करते, तीन वर्ष मी त्या लोकांना सगळ्यांना ओळखते. आणि विषय असं झालो की ह्या वर्षी पण मी गेलोय आणि प्रॅक्टिसेस वगैरे सगळं एकदम व्यवस्थित झालं. आणि एक नाटकाची संहिता असतात, एक पुस्तक असतं, आता ही जशी वही आहे तसं एक नाटकाचं पुस्तक असतं, त्याचे लेखक असतात, त्यांची परमिशन असतात, या सगळ्या गोष्टी असतात. तर विषय असं झालं की त्या नाटकात लाईक त्याचा नाटक त्यांनी घेतला नाही होता, मग नाही माहिती त्यांची परमिशन वगैरे होती की काय वगैरे, काय माहिती नाही लेखकांची होती की नाही. तर नाटकाच्या दिवशी ऑन स्टेज म्हणजे जर समजा मी लेडीज कलाकार तुमच्या इथे गेले आहे तर तुम्ही माझ्याबरोबर नीटच वागला पाहिजे, हां बॅकस्टेजला पण आणि नाटकात सुद्धा. तर विषय असं झालो की एकतर लेडीज रूम नव्हती. ह्याच्या आधी दोन वर्ष जेव्हा मी नाटक केले त्यावेळी त्यांनी प्रॉपर लेडीज रूम वगैरे सगळं, आणि त्या गोष्टीसाठी मी त्यांना मानते, म्हणजे ह्याच्या आधीपर्यंत मी त्यांचं नाव सांगी होते की ह्यो ग्रुप असो आहे ना की इकडे लेडीजचं काय पण प्रॉब्लेम होत नाही. आणि ह्या वेळेक मात्र त्यांनी माझ्या अपेक्षांवरती किंवा माझ्या विश्वासावरती पाणी फेरल्यानी. आणि काय झालं, लेडीज रूम नव्हती आणि सगळ्यांका एकच रूम दिलेली होती. तर त्याच्यामध्ये मग मी म्हटलं तुम्ही सगळ्यांनी मेकअप करून घ्या आणि नंतर काही हे लोक चेंजेस वगैरे असं करत नाहीत, लेडीजला चेंजेस असतात, साडी नेसायला आणि पूर्ण सेफ्टी असली पाहिजे, तर ता तो पण विषय नव्हतो. तर मी कसा बसा ॲडजस्ट करून पहिल्यांदा मेकअप केलाय आणि मग बाहेरच्या रूममध्ये म्हणजे मी आतमध्ये त्या काकींका सांगितलं, म्हटलं मला जरा रूम द्या कारण चेंजिंगचा प्रॉब्लेम होता, त्यांनी समजून घेतलं नाही. आणि त्याच्यानंतर मी झाला एक माझं जे सामान वगैरे होता, मेकअप वगैरे होता, बाहेर बॅग आणून ठेवले आणि दुसऱ्या प्रवेशाचे साडी वगैरे खाली परफेक्ट ठेवून दिले, मेकअप वगैरे सगळं काढून परफेक्ट ठेवून दिले. तर ए मग तिकडून मी निघाले, नाटक सुरू झाला. आता ह्यो मधलो फॅक्टर आहे. नाटक सुरू झाल्यानंतर मेन प्रॉब्लेम इकडे झालो की जो आमचो हिरो होतो ते का काय माहिती काय चळ सुटलेत, म्हणजे जा नाटकात नाही आहे, नाटकात लेखकांता लिहिलेलाच नाहीये, ती वाक्य घ्यायची तुका गरज काय, बरोबर की नाही? म्हणजे तू लेखका लेखकाचो अपमान करतायस, त्या संहितेचो म्हणजे नाटकाच्या पुस्तकाचो, त्या कथानकाचो अपमान करतायस. ता झाला. त्याच्यानंतर त्यांना काय करावा, नाटकात अशी वाक्य म्हणजे तो पहिल्या ह्याच्यामध्ये पूर्ण विलन होतो आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये तो सुधारतात, दुसऱ्या पार्टमध्ये, दुसऱ्या अंकामध्ये. तर पहिल्या अंकात भाई आहे ना तो पूर्ण रोल कॉमेडी करून टाकलाय. तुका गरज काय? म्हणजे ठीक आहे, तुका बाबा अतिशाणो आहेस तू, सगळा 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 माका मान्य आहे, पण एवढा ते ना लिटरली तुझ्या तुझ्या गावातल्या तुझ्या ग्रुपमधल्या लोकांशी तू काहीही कर, माका काय प्रॉब्लेम नाही. लाईक सिरियसली तू तुझ्या गावातल्या लोकांसोबत तू त्यांची मस्करी कर, पब्लिकची मस्करी कर, तो तुझो प्रश्न आहे, तो माझो प्रश्न नव्हे. आणि ह्यांना बाई माझ्यावरती तो बोलूक लागलो. म्हणजे आता तिकडचे एक लाईक म्हणजे एक फॅमिलीसारखे झालेत तो लोक माझ्यासाठी, आणि तू त्या लोकांची नावं घेऊन माका बोलतोस ऑन स्टेज, ज्या नाटकात त्या वाक्यच नाही, म्हणजे त्या नाटकाशी त्या वाक्यांचा काही संबंधच नाही, ती वाक्य तू माका बोलतस, काय संबंध तुझो? म्हणजे माझो अपमान करणारो तू कोण ना, त्या गोष्टीची ती ॲडिशन तू घेणार आहेस, ह्याचा ह्याच्याबद्दल ना तू माका बोललंस ना काय, तू कोण आहेस या सांगणारो माका? तू असशील मोठं तुझ्या घरचो, माका नाही फरक पडत. मी नाटकातली स्त्री कलाकार आहे आणि माझं मान माका मिळालं पाहिजे. ते एवढं झाल्यानंतर त्या पहिल्या प्रवेशात I was like की माका तर असं झालेलं ना, मी म्हणजे चप्पल घातले नव्हते सोडा, पण जर चप्पल असती पायात, मी चप्पल काढून मारलं असतं, निदान कानाखाली मारलं असतं, नाटक थांबवलं असतं, ते उडत गेली ती. म्हणजे माका असं झालेलं का मी करतंय. बट कसं होतं तिकडे आपण म्हणजे एक दत्ताचा उत्सव होतो, सगळे खुश होते आणि युजली लेडीज ह्या करतात की तिच्याबरोबर जर कधी रिसरिस्पेक्ट झालो तर ते लोक नाही ऐकून घेत. लाईक ते लोक जागच्या जागी थांबवतात नाटक आणि चला निघा, काहीही करा. बट जसा आत्तापर्यंत मी म्हणजे आज आजपर्यंत जर काही शिकले तर माझ्या आईकडनं शिकले नाटकातले अनेकशे रूल्स. तर मी विचार केला आईकडे असतं तर काय केलं नसता, लाईक तिनं नाटक नसतं थांबवलं, म्हणजे थांबवलं नाही असतं मे बी, बट नसतं थांबवलं, कारण त्या एका व्यक्तीमुळे बाकीचे सगळे आलेले लोक जी आहेत त्यांका आपण त्यांचं हिरमूस नाही ना करू शकत. ती आपल्यासाठी तीन चार तास आपल्यासाठी घेऊन येतात, आपल्याक बघू घेऊन येतात, तर मग त्यांचं आपण रिस्पेक्ट केलं पाहिजे. हां, त्या फालतू माणसानं माझं डिसरिस्पेक्ट केला ह्याचा अर्थ ह्या नाही की मी समोरच्यांच्या मनांचं पण डिसरिस्पेक्ट करीन. सो मी म्हटलं ठीक आहे. मग मी तर एक प्रवेश संपवला, मी पार्टी आले, बॅकस्टेजला आले आणि जाऊन पाणी पिलं. कारण माझं असं झालं की ती लोकं माझ्या खूप क्लोज होती, लाईक म्हणजे खूप चांगली लोकं आहेत माझ्यासाठी ती होतीत होतीत सॉरी होती. तर माका असं झालं की काय यार, म्हणजे एवढी चांगली लोकं होती, तर मग त्यांनी असं का केलं नाही? तर म्हणजे ते स्पेसिफिक तो माणूस, त्यानं असं का केलं? मी आलंय पाठी आणि मग म्हणजे तुला राग नाही ना आला? आला भाई, साहजिक आहे, का नाही येणार? तू माझ्यावरती बोलतोस ना, काय संबंध, ते खरं नाही काय नाही, आणि तू माझ्यावरती बोलतोस, ते त्या संहितेत नाही, तू माझ्यावरती बोलतोस. मी म्हटलं भाई मला नाही सा मला म्हणतो नाही चूक झाली असं तसं. तर भाई का चूक कशी होते? भर स्टेजवरती चूक होते, यूट्यूबला लाईव्ह सुरू आहे तर त्याच्यावरती तुझी चूक होते. माझी अख्ख्या रत्नागिरीभरची माणसं, माझी माणसं ती ती बघतायत आणि तिकडे तुझी चूक होते. म्हणजे तू स्वतःला समजतोस काय? म्हणजे लोक हसतायत, अरे आपलं कॅरेक्टर विलनचं आहे, हिरो असून पण तो विलनचा कॅरेक्टर आहे, लोक हसतायत तर त्याच्यावरती आपण जोकर व्हायचं म्हणून हसतायत की आपण जोक मारला म्हणून हसतायत, ह्या हा तरी विचार करायचा माणसाने, अक्कल नाही. ओके, मग मी गेले दुसऱ्या प्रवेशात. माझं डोकं असं फिरलेलं भाई, म्हटलं नाही नाही हे चुकीचं झालं. माझ्या जागी जर दुसरी कुठची लेडीज असती ते, आणि जर समजा माझ्या एवढी हिमतीची नसती तर काय झालं असतं? ह्यांनी ते कंटिन्यू ठेवलं नाही असतं शेवटपर्यंत. तर मी गेले प्रवेशात आणि मी पण उडवायला सुरुवात केली. मी काय ऐकून घेऊ? सरळ गोष्ट आहे ना, मी काय ऐकून घ्यायचं? तू जर माझा डिसरि डिसरिस्पेक्ट स्टेजवरती करतोस, मी तिकडेच उत्तर तुला देणार. तू स्टेजवरती डिसरिस्पेक्ट केलास, मी स्टेजवरतीच देणार. तू नाटकात केलास तर मी नाटकातच देणार. मी पण सरळ केलं, पॅराग्राफचा पहिला वाक्य सिमिलर ठेवलं, मध्ये जी काही घाण काढायची ती घाण काढली, खाली परत एकदम नॉर्मल शेवटचं वाक्य दिलं, कुठचा पण नियम न तोडता. तू जर ते केलंस तर मी हेच करणार. तुम्हाला असं वाटत असेल की शांतपणे राहून समोरची लेडीज ऐकून घेईल, तर तसं नाही आहे. पहिली गोष्ट हे समजा. आणि मधल्या प्रवेशाला जेव्हा मी गेले होते आतमध्ये, मी मगाशी बोलले बघा की मी साड्या वगैरे, साडी ठेवली होती माझी दुसऱ्या चेंजिंगची. एक दारू पिऊन आलेला, दारू ढोसून आलेला माणूस तिकडे येऊन माझ्या साडीवरती बसला होता, मांडी घालून, इकडे अशी खाली साडी हंतरून मांडी घालून त्याच्यावरती बसलेला होता दारू पिऊन. आणि आतमध्ये मी जेव्हा त्या माणसाला बडबडते ना, एक्सायटेड समथिंग आपण म्हणूया, तर त्या माणसाला जेव्हा मी बडबडते तर त्या टाईम तो माणूस म्हणजे तो काय झालं, लाईक काय झालं, एवढं काय झालं, एवढं काय चिडायला, म्हणजे you shut up, तुम्ही माझ्या साडीवरती बसला, तुम्ही आधी उठा. तो झिंगलेला होता. आणि लाईक भाई हा, ह्या माणसाला लक्षात ठेवा, आपण म्हणूया त्याचं नाव Rohan, Rohit, whatever, Rohan. Okay, so आपण सपोज करूया की त्याचं नाव रोहन आहे. तर तो रोहन माझ्या साडीवरती बसलेला होता झिंगून. आणि भाई तुम्ही लेडीजच्या सामानावरती येऊन बसता, काय संबंध? तुम्हाला काही इथिक्स नाही आहेत. आणि मी त्याच्यात you shut up, तुम्ही इथून उठा म्हणजे उठा. ह्या दोन चुका झाल्या, लेडीज रूम नाही तिसरी चूक. ओके, आणि नाटक मी त्याच्यानंतर मी म्हटलं माझी मा मी चिडचिड करूनच नाटक केली, कारण मला नाही, मला ते माझं मन सांगत होतं की अरे इकडनं उठ, हे नाटक नको करू, बास कर, ह्यांची फजिती होऊ देत. पण मी त्या तीन माणसं, म्हणजे एक डिरेक्टर, एक काका होते तिकडे, ते माझे एकदम खास आहेत, एकदम एकदम क्यूट काका आहेत ते, आणि एक डॉक्टर, अशा या तीन लोकांसाठी मी ते नाटक केलं.
आणि जर ते नाटक त्यावेळेला मी सोडलं असतं ना, तर असं झालं असतं की मी माझं युद्ध सोडून निघून गेले, मी माझं रणांगण सोडून निघून गेले. सो मी ता केलंय नाही, मी पूर्ण मी लढलंय भाई. आणि त्याच्यानंतर झाला, मी मानधन वगैरे माझा घेतलंय आणि मी निघालंय. तर ह्यो जो रोहन होतो तो भाई उठून ती परत ती मला बोललीच कशी, तिला परत घ्यायचं नाही, ती मला बोलते you shut up. अरे अरे तुझी लायकी आहे, तू लेडीजच्या साडीवर, तू काय एवढा पण समजत नाही की साडी आहे की चादर आहे, पिंक कलरच्या साडीवरती तू जाऊन बसतस तापन दारू ढोसून आणि लेडीजने शांतपणे तुझं ऐकून घ्यायचा. काय एवढं कमवलंस तू आयुष्यात? मग माझ्या नजरेत तर तू शून्य झालंस. आणि जो माणूस, आणि मध्येच नाही असं वाक्य होता, आता सपोज टू बी तो तो जो माणूस होतो त्याचं नाव आपण घेऊया मंगेश, ओके. तर तो जो माणूस होतो मंगेश, तर त्याच्या सीनमध्ये असा होता की मी ते आंघोळीचं पाणी काढते असं सांगताय, चला आंघोळीचं पाणी काढलं, आंघोळ करून घ्या. तर ह्याच्यावरती ठीक आहे चला एवढाच होता. तर आधी माका ना प्रॅक्टिसच्या वेळेस सांगी होतो, मी ना अशा सीनला ना तुला उचलून घेईन आणि आतमध्ये घेऊन जाईन, पण हे डिरेक्टरना सांगू नको, म्हणजे तुझ्या मनात किती पाप, बरोबर की नाही. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं नाही नाही हे नाही जमणार, नको नको, असं म्हणजे माझा मूडच नव्हता करायचा. तर ह्या भावाने स्टेजवरती शर्ट काढला, आपलं बाबा पोटाचा नगारो, हां आपण काय आहे, आपण सलमान खान आहे का नाही ना, स्वतः तू सलमान खान समजता. तर त्याचा पोटाचा नगारो आहे तो आधी सांभाळ ना तू बाबा, तुझी बॉडी तेवढी आहे का शेपमध्ये. आणि पहिली गोष्ट, ह्या स्टेजवरती करण्यासारखा नाही, ह्यो स्टेजचा अपमान आहे. ह्या तुम्हाला समजत नाही, तुम्ही लेडीजचा अपमान करा, तुम्ही स्टेजचा अपमान करा, तुम्ही कसले कलाकार. तर सांगायचा अर्थ असो की जर खायच्या लेडीजला असे प्रॉब्लेम येत असेल ना, त्यांनी बोला. मी तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगितलं की ह्या स्टेजवरचा नाटक घ्यायचा नाही, काहीही उद्या स्टेजवरचा नाटक घ्यायचा नाही. जिकडे कलाकारांचा अपमान होता ती जे लोक करतात ते कलाकार नव्हे. ह्या नाटकशास्त्राच्या एकदम विरुद्ध आहे. म्हणजे एक तर तुम्ही लेखकाचा अपमान केला, त्याच्या संहितेचं वाट लावून, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. असं नाही आहे ना की फक्त तुम्ही माझा अपमान केला, तुम्ही त्या पुस्तकाचा अपमान केला, तुम्ही त्या लेखकाच्या लेखणीचा अपमान केला. लेखक का टाइमपास म्हणून लिहिता काय? माझा बाप पण लेखक आहे, पण तो असं टाइमपास म्हणून लिहित नाही. खूप विचार करूक लागता त्याच्यासाठी, प्रत्येक वाक्य लिहून खूप विचार करूक लागता. आणि लेडीज जी एवढ्या लांब, आता इकडं नव्वद एकशे दहा किलोमीटर असतात, एवढ्या लांब मी तुमच्या नाटकासाठी आले, त्या नाट त्या दिवशीच्या नाटकात, म्हणजे त्या जर नाटक घेतल्यानंतर माझ्याकडे चार शो होते, ते त्या नाटकासाठी मी अवॉइड केलं कारण ही लोकं माझी आहेत, पण ही लोकं नालायक आहेत. आणि त्याच्यानंतर भाई निर्लज्जपणे लाईक हां ओके ठीक आहे. मग काय भाई तुम्ही लोकं अशी कशी असू शकता? म्हणजे माणसातलं घाणेरडो प्रकार काय असं ना, एखाद्या बाईकडे बघायचो नाटक आधी ही सिस्टीम चालायची की नाटकातली बाई आहे, नाटकातली बाई असं बोलतात किंवा नटी बोलतात. तर मी अनेकदा नाटकातली बाई आली आहे किंवा असं जर कोण माका बोलला ना, तर म्हणजे तुम्ही माझ्या नावाने बोलवा की आर्या आली आहे किंवा बोला की नटी आली आहे. नटी is okay, माझं ते प्रोफेशन आहे, नटी is okay, पण बाई हे नको. तर मी अनेकशे चेंजेस आणतोय आता गोष्टींमध्ये. बट आता जेव्हा मी ही गोष्ट बघितली ना, मला लय वाईट वाटला. म्हणजे तुमची, तुम्ही जरी तोंडान बोलत नाही, तुमचं मेंटली ते तुमच्या डोक्यात ताच चालू आहे की नाटकातली म्हणजे बाई.
तर ही गोष्टी बदला. तुम्ही आम्हाला मानधन देता बाय, तुम्ही आम्हाला विकत घेत नाही आहो. ही पहिली गोष्ट समजा. आणि पोरींका पण मी सांगेन की कधी कधी ना, म्हणजे मी मी हा केलं असतंय ना की मी तर नाटक तिकडेच थांबवलं असतंय, तर साहजिक आहे लोका माका बोलली असतील, पण मी त्या नाटकातच त्याची पण इज्जत काढलंय. लोकांका समजलं आणि तिकडची लोकं माका आता बोलतायत, जे केलंस ते योग्य केलंस, जे केलंस ते चांगलं केलंस. साहजिक आहे ना, म्हणजे खय तरी तू काहीतरी चुकलंस या तुका समजला आणि ह्या लोकांका पण समजताय. मी तिकडेच जिंकलंय भाई, माका अजून काय नको होता. सो माका ही गोष्ट लय हर्ट झाली. आणि मी दरवेळेस जसं चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगूक येतंय, तसं माका वाटलं की वाईट गोष्ट आहे ती पण मी तुम्हाला सांगूक हवी, कारण तुम्ही लोक माझे आहे ना म्हणून. तर माका थोडासा म्हणजे ना असं त्या दिवशीपासून थोडासा असं मना कसा ह्या होत होता की सलत होता. आणि मी आता तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे माका आता जरा बरा वाटतंय मी एवढं सगळं सांगते. आणि बाय the way, एवढा सगळं ऐकून घेतल्याबद्दल thank you. पण मी जर तुम्ही नाटकातले खायचे असाल तर प्लीज तुमचे तुमच्याकडे जी लेडीज आहेत त्याचं रिस्पेक्ट करा, कारण शेवटी दुसऱ्याच्या घरातली पोरगी जरी असली तरी तिची पण इज्जत आहे, ही गोष्ट समजा. आणि ह्याच्या पुढे मी असे छान छान स्टोरी टेलिंग व्हिडिओ, ह्या छान नव्हता ॲक्च्युली, हो थोडंसं असं हे होतं I know, but असे स्टोरी टेलिंग व्हिडिओज जे माझ्या आयुष्यात काय काय गोष्टी घडतील त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगत राहीन आणि तुम्ही ते ऐकून घ्या, कारण माझ्यासाठी तुम्ही आयुष्यातली पाच मिनटं तरी देऊच शकता ना. ओके, सो जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि माझ्यावर खूप जास्त प्रेम करा. Okay, bye bye.